नमस्कार, मी नीलम सावंत. यशस्वी काउन्सिलिंग सध्या चर्चेत असलेला एक विषय. इंटरनेटवर आपण बऱ्याचशा गोष्टी बघतो आणि विस्मरणात सुद्धा जातात, पण मग यशस्वी काउन्सिलिंग म्हणजे नक्की काय आहे? आपल्या मनातील भावभावनांचा गुंतलेला खेळ आणि त्याच्यातून शरीरावर होणारे परिणाम आणि आपल्या करिअरची सुरुवात असू देत किंवा विद्यार्थ्यांना नवी दिशा असू देत, वेगळे वेगळे विषय आतापर्यंत यशस्वी काउन्सिलिंगने हाताळले आहेत. तरीही काही नवीन अनुत्तरित प्रश्न ज्यांची उत्तरं आपण घेणार आहोत आपले ANANT MHADAYE sir, यशस्वी काउन्सिलिंगचे फाउंडर आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक. आणि खरोखर या त्यांच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला किती सारे उपयोग त्याचे कळतात आणि आपण आपल्या लाई लाईफमध्ये काय ड्रास्टिक चेंज करू शकतो याची कल्पना तुम्हाला येईल. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे इथे.
नमस्कार.
यशस्वी काउन्सिलिंगबद्दल आम्ही फार ऐकलं आहे, इंटरनेटवर व्हिडिओ पण छान छान आहेत आणि ते अगदी हार्ट टचिंग म्हणजे मनाला हृदयाला स्पर्श करतील असे विषय त्याच्यामध्ये हाताळले आहेत. पण आणखीन एक नवीन विषय मला आठवतोय की ज्याच्यामध्ये आपण स्वतःसाठी काही टेक्निक वापरू शकतो, आपल्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवू शकतो.
बरोबर,
पण जेव्हा गोष्ट अशा व्यक्तीची येते की जे आपल्याला खूप क्लोज आहे आणि आपण त्याच्यासाठी काहीतरी करू इच्छितोय, मग त्यासाठी आपण हे यशस्वी काउन्सिलिंगचे टेक्निक वापरू शकतो का?
बरोबर, नक्कीच नक्कीच. असे पण काही टेक्निक आहेत की जे त्यांनी वापरले नाही, आपण वापरले तरी पण फरक पडू शकतो.
अच्छा.
आणि या गोष्टीवरती म्हणजे आपण काम जवळपास दोन वर्षापासून करतोय या गोष्टीवरती काम, परंतु कसं की ह्या गोष्टी जर अशा जर सांगितल्या ना ते लोकांना तर त्याच्यावरती विश्वास नाही बसत सहसा.
ओके. हां. बरोबर.
मग किंवा असं म्हणजे कोणाला तरी असं वाटेल की काय नुसतं आपला काय माईक दिला म्हणून काय काय पण फेकायचं आहे, म्हणजे असं म्हणजे काय पण बोलतोय असं अशा कमेंट्स येऊ शकतात.
हां. बरोबर.
किंवा प्रेक्षकांमधील पण काही एखादा व्यक्ती, आपले प्रेक्षक तसे नाही आहेत, समजूतदार आहेत, आणखीन काय होऊ शकतं याबद्दल जाणीव पण आहे आपल्या प्रेक्षकांना.
हां. हां. हां.
परंतु तरी सुद्धा मी सांगतो की जे ज्या जुन्या गोष्टी सांगायचे ना की असा चमत्कार घडला किंवा आपण जुन्या पुराणे जसं पुराण वाचतो, ज्ञानेश्वरी असेल किंवा संत तुकाराम महाराजांच्या आपण काही जे आपण ऐकतो की जसं की ज्ञानेश्वरांनी भिंत चालवली, की हा हा चमत चमत्कार होतात, ते कदाचित म्हणजे आता ज्या आपण काही गोष्टी ज्या बघतो ना की काही काही चमत्कार घडतात आपण करून सुद्धा, तर त्या गोष्टी खऱ्या असतील असं वाटतं.
हो. हां. बरोबर. चमत्कारांना आपण नमस्कार करतो. हो. हां.
म्हणजे आता खरं वाटतं, कारण मी पण या गोष्टीवरती विश्वास ठेवत नव्हतो, नुसतं काय पुस्तकामध्ये लिहिलं असेल असं वाटायचं.
बरोबर.
माझ्या घरात घडलेला एक चमत्कार तुम्हाला सांगतो.
हां.
गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टला आपलं ऑफिसचं ओपनिंग केलं होतं.
हां.
म्हणजे त्याच्या आधी एक चमत्कार छोटा होता, तो घडला होता, म्हणून मग विचार केला की होऊ शकतं का किंवा खरंच घडू शकतं का.
हां.
जर तुम्ही जसं बोललात की आता माझी छोटी मुलगी आता ती साडेतीन वर्षाची आहे, तेव्हा अडीच वर्षाची होती.
हां.
आता ती काही करू शकत नाही, म्हणजे तिला काय सांगितलं ती काही करू शकत नाही.
बरोबर. वयाप्रमाणे ते एकदम लहान आहे.
हा, आणि तिची सिच्युएशन अशी होती, चौदा ऑगस्ट संध्याकाळची पाव साडेपाच पावणेसहाची गोष्ट असेल, साडेपाच पावणेसहाची वेळ असेल.
हां.
तिला खूप ताप होता, म्हणजे जवळपास चार दिवस कंटिन्यू ताप होता. पहिले तीन दिवस आपण फॅमिली डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, त्यांना ताप थोडासा उतरायचा, ताप एक अर्धा तास उतरायचा, तापाचं औषध दिलं की परत ताप चढायचा, असं कंटिन्यू जवळपास तीन चार दिवस कंटिन्यू होतं.
हं. हं.
त्या पहिल्या फॅमिली डॉक्टरांची तीन दिवसाची औषधं संपली. त्याच्यानंतर म्हटलं आता काय वाट बघत राहून फायदा नाही, म्हणून आपण चाइल्ड स्पेशालिस्टकडे गेलो.
हं.
तर चाइल्ड स्पेशालिस्टकडे तेरा तारखेला आम्ही गेलो होतो. चौदा तारखेला संध्याकाळपर्यंत पण म्हणजे त्यांचे ट्रीटमेंट घेऊन सुद्धा दोन दिवसात पण काही फरक पडत नव्हता.
हं.
आणि दुसऱ्या दिवशी पंधरा ऑगस्ट सुट्टी असणार, मग सुट्टी असणार तर परत डॉक्टर मिळणार नाही, म्हणून मिसेस बोलले की आत्ता अजून पण काही ताप उतरत नाही, त्याच्या अंगात ताप खूप होता, डोक्यात पण भरपूर ताप होता.
बरोबर. हं.
त्याच्यानंतर खूप खोकला लागत होता तिला, आणखीन पोट फुगलेलं कंटिन्यू चार दिवस झाले तिच्या पोटात काही जेवण जात नव्हतं आणि पोट फुगलेलं ते साफच होत नव्हतं, असं कंटिन्यू चार दिवस चाललं होतं.
हं. हां.
आणि ती एवढी म्हणजे माझी मुलगी एकदम अशी एका जागी शांत बसत नाही, ती म्हणजे जरी मारलं ना तिला तरी तेवढ्यापुरती शांत बसेल, परत मस्ती करायला सुरुवात.
हं. हं.
परंतु ती मुलगी मी जेव्हा गेलो, म्हणजे तिने फोन केला होता, ती बोलते काही करून तुम्ही आत्ताच्या आत्ता या. म्हटलं आत्ताच्या आत्ता येतो, थांब जरा तयारी करतो, कारण दुसऱ्या दिवशी पंधरा ऑगस्ट ओपनिंग होतं ना, तर सगळी तयारी करायची होती.
हो.
म्हटलं तयारी करतो आणि मी येतो. ती बोलते नाही, काही करून तुम्ही आत्ता या, तब्येत खूपच बिघडले. आणि मी घरी गेल्यानंतर बघितलं तर एकदम अशी निश्चित पडलेली होती ती, आणि आत्ता घेऊन जाऊन ॲडमिट करावं लागेल अशी सिच्युएशन होती.
हं. हां.
म्हणजे तेव्हा मलाच कसं तरी वाटलं की म्हटलं आता काय करायचं काय. शेवटी आम्ही म्हणजे कपडे वगैरे केले आणि तयारी करायची झालं, म्हणजे डॉक्टरकडे घेऊन जायचं निघालो आम्ही. तेवढ्यात माझ्या डोक्यात विचार आला, म्हटलं आपण एक काम करूया, मी करून काय होतं का बघूया.
बरोबर.
जे मी मिसेसच्या बाबतीत एकदा केलं होतं, त्याच्या आधी सहा महिन्यापूर्वी मिसेसच्या बाबतीत मी केलं होतं आणि तिला फरक पडला होता.
हं.
तो छोटासा होता, परंतु म्हटलं करून तर बघूया, नाही फरक पडला तर घेऊन जाऊ आपण डॉक्टरकडे.
हं.
तर मी काही गोष्टी करायला सुरुवात केली तिच्यासाठी, ज्याला आपण सायंटिफिक भाषेत हिलिंग म्हणतो.
हां.
हां, तर ते करायला सुरुवात केली मी. आणखीन पंधरा वीस मिनिटं काहीच फरक पडला नाही.
हं.
पंधरा वीस मिनिटानंतर जवळपास एक वीस मिनिटानंतर आहे ना तिला मोशन झालं, ते नॉर्मल मोशन झालं.
अच्छा. हं.
तसा बॉडीमधला जो ताप होता ना तो थोडासा कमी झाला, परंतु डोक्यातला ताप तसाच्या तसा होता, खोकला पोटफुगी ते तसंच्या तसंच होतं.
हं.
थोडा फरक पडला म्हणून म्हटलं काहीतरी फरक पडतोय बघूया. नाही सॉरी, त्याच्या आधी एक गोष्ट सांगायची राहिली.
हं.
अ, जेव्हा पंधरा वीस मिनिटं झाली, ते मोशन व्हायच्या आधी तिला खूप थंडी वाजायला लागली.
हां.
एवढी थंडी वाजायला लागली की अशी अ, थरथर कापतात कसा, तसं थंडी वाजायला लागली.
शिवर केलं. हां.
पांघरून घेऊन सुद्धा तिला थंडी वाजत होती. ते मिसेस बोलते चला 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 घेऊन जाऊया डॉक्टरकडे.
हं. हं.
म्हटलं थांब, मी करतोय त्याचा काहीतरी फाय- फरक पडतोय असं मला वाटतं, दोन मिनिटं थांब, नाहीतर मग आपण घेऊन जाऊ डॉक्टरकडे, अशी पण तयारी केलेली आहे.
बरं.
तर मग नंतर ते थंडी वाजायचं गेलं आणि मोशन झालं. मग थंडी पण गेली आणि मोशन झालं, थोडंसं पोट साफ झालं.
हं. हां.
अजून काही गोष्टी केल्या, जवळपास मी एक पंधरा वीस मिनिटं पुढे अजून केलं असेल. अ, त्याच्यानंतर परत मोशन झाला आणि ते जेव्हा मोशन झालं ना तेव्हा एकदम पा-, पातळ पाण्यासारखं मोशन झालं.
हं. हां.
आणि जसं मोशन झालं तसं पोटफुगी गायब,
हो, म्हणजे ते इन्फेक्शन पूर्णपणे निघालं ते.
ताप गायब, हा हा पोटफुगी गायब, ताप गायब आणि खोकला पण गायब.
हां. बरोबर.
नाही म्हणायला त्याच्या पुढचे दोन तीन दिवस आहे ना आम्ही अं, घरी चाटण दिलं, हळद आणि मध आम्ही चाटण दिलं एक दोन तीन दिवस.
हां. हां.
ना खोकल्याचं औषध, ना तापाचं औषध, ना पोटफुगीचं औषध. म्हणजे त्याच्या आधी दोन दोन बाटल्या तापाच्या, पोटफुगीच्या दोन दोन बाटल्या झाल्या होत्या, परंतु यावेळी पोटफुगीचं औषध नाही, तापाचं औषध नाही, काही नाही, तरी पण पोटफुगी गायब, ताप गायब.
बरोबर. हां. हां. बरोबर.
आता हे झालं बरी, म्हणजे ते झालं, क्लिअर झालं. परंतु पुढची पंधरा वीस मिनिटं अजून तिच्यासाठी मी हिलिंग केलं आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, म्हणजे तुम्हाला पण विश्वास बसणार नाही, प्रेक्षकांच्या तर सोडा, पुढच्या पंधरा ते वीस मिनिटात ती मुलगी, म्हणजे जवळपास टोटल एक सव्वा तास झाला असेल, पुढच्या पंधरा ते वीस मिनिटात ती मुलगी जशी नॉर्मल असते तशी खेळायला लागली.
हां. हां. हो. हं. हं. हां. कमाल आहे, अक्षरशः कमाल आहे.
हा, म्हणजे नॉर्मल मुलीसारखं.
म्हणजे
म्हणजे तुम्ही जर आधी जर सांगितलं, म्हणजे मी जर तुम्हाला सांगितलं की आधी ही मुलगी तासाभरापूर्वी अशी होती, विश्वास पण बसणार नाही.
हं. हं.
म्हणजे तिला हॉस्पिटलमध्ये जरी ॲडमिट केलं असतं आणि घेऊन जरी आलो असतो तीन चार दिवसानंतर, कारण एकदा ॲडमिट केलं की तीन दिवस सोडणार नाही, तर तीन चार दिवसानंतर घेऊन जरी आलो असतो तरी ती मुलगी पहिल्यासारखी व्हायला अजून आठवडाभर गेला असता.
हो, उपचार होईल. बरोबर.
ती मुलगी सव्वा तासामध्ये नॉर्मल झाली पहिल्यासारखी.
अच्छा.
म्हणजे हा चमत्कार घडू शकतो हे माझ्या घरामध्ये. आणि हे तुम्हाला म्हणजे एक गोष्ट सांगतो, प्रेक्षकांनाही सांगतो की बऱ्याच वेळेला कसं असतं माहिती आहे की जिथं पिकतं तिथं विकत नाही.
हां. हो.
म्हणजे मिसेसच्या बाबतीत चमत्कार घडून सुद्धा तिला विश्वास बसला नव्हता जेव्हा सहा महिन्यापूर्वी.
हां.
तर जेव्हा हा चमत्कार तिने डोळ्यासमोर बघितला तेव्हापासून त्या गोष्टीवरती ती विश्वास ठेवायला लागली.
ओके.
म्हणजे आधी ती काय एकदा कसं म्हणजे कसं माहिती आहे की एखादा चमत्कार एकदा घडू शकतो, मग ते असंच झालं किंवा घडलं असं म्हणू शकतो, परंतु वारंवार चमत्कार घडू शकत नाही ना.
हो. हो.
मग ते काहीतरी सायंटिफिक रिझन असतं ना त्याला.
हो.
आता ह्याला सायंटिफिक रिझन काय आहे, म्हणजे जो जर आपण सायन्सच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर पूर्णपणे हे विश्व आपण जसं म्हणतो की हे विश्व कशाने बनलेलं आहे, सायंटिफिक भाषेत जर बघितलं, अणु आणि रेणूंनी बनलेली ह्या पूर्ण सगळी सृष्टी अणु आणि रेणूंनी बनलेली आहे, बरोबर आहे.
हं. हो. बरोबर.
म्हणजे असं जर आपण इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपने जर बघितलं तर ही माती किंवा हा टिपॉय हे सुद्धा जिवंत आहे.
हं. हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा व्हायब्रेशन्स आहेत, जे आपल्यासारखे व्हायब्रेशन्स.
हां.
आपण कसं आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरतो, जसं झाड एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी फिरू शकत नाही, परंतु ते जिवंत आहे.
हं. हं.
तसंच ह्या स्थूल वस्तू सुद्धा सायंटिफिक भाषेत जर आपण बघितलं, म्हणजे इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपने जर बघितलं तर हे सुद्धा काय दिसतं, हलताना दिसतं. म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा कंपन आहे.
हं. हं.
म्हणजे प्रत्येक वस्तू किंवा प्रत्येक गोष्ट काय आहे, एनर्जी आहे.
हां.
बरोबर?
हो.
प्रत्येक गोष्ट ही एनर्जी आहे. मग मी सुद्धा एनर्जी आहे आणि माझी मुलगी सुद्धा एनर्जी आहे.
हं. हं.
जसं आपण एखादं रेडिओ स्टेशन जोडतो, ट्यून करतो, तेव्हा कसा आपल्याला त्या रेडिओ स्टेशनचे सगळं जे काही ते कार्यक्रम चाललेले असेल ते ऐकायला येतात.
हं. हां. बरोबर.
तसं समोरच्या व्यक्तीचा जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आपण आपल्या आपली एनर्जी त्याच्या एनर्जीला ट्यून करून
ट्रान्सफर करतो आपण आपली एनर्जी तिथे कनेक्ट करतो.
हा हा आपली हा आपली एनर्जी ट्यून करून आपण त्याला काय करू शकतो, हील करू शकतो. हे होतं.
अच्छा.
आणि इथे महत्वाचा भाग हा येतो की काही काही लोक ट्राय करून बघतील सुद्धा.
हां, हां.
आता मला सांगा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, जर मी जे हिलिंग केलं ते माझ्याऐवजी माझ्या मिसेसने केलं असतं तर झालं असतं असं वाटतं का तुम्हाला?
हं. त्याच्यामध्ये ते टेक्निक वापरले नाहीत आणि पूर्ण नॉलेजच नसेल.
हा नाही, समजा नाही, ठीक आहे, मी जे टेक्निक जसे वापरले ना तसेच्या तसे तिला जर सांगितले असते ना, तिने तसेच्या तसं वापरलं असतं, काय वाटतं, झाले असतील, झालं असतं का?
हां. हां, पूर्ण विश्वासाने केलं असतं. कदाचित फरक पडू शकला असता.
ओके, हा तुमचा भाग म्हणजे तुमचा एक पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, परंतु मला विचाराल तर नाही झालं असतं.
हां. हां.
त्याचं कारण काय माहिती आहे, ह्याच्या आधी म्हणजे समोरच्याला हील करण्याआधी पहिली आपली एनर्जी क्लीन करणं गरजेचं असतं.
हां, कारण असं आहे ना सर, की सध्या असं की इंटरनेटवर व्हिडिओ बघून लोकं बरंच काही शिकतात आणि त्यांना वाटतं की मी हे सगळं काही करू शकतो, मी एनर्जी मिळवू शकतो, मी स्वतःचं हीलिंग करू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर
पण स्वतःकडे लक्षच नसतं. फक्त व्हिडिओ बघून काहीही होत नाही.
बरोबर.
त्या गोष्टी प्रॉपर शिकल्या पण पाहिजे, स्वतःवर वर्क केलं पाहिजे.
पहिली महत्वाची गोष्ट ही आहे की आपली एनर्जी क्लीन आहे का.
हां.
म्हणजे समोरच्याला हील करण्याआधी पहिला मी माझा एनर्जी पहिली क्लीन पाहिजे ना.
बरोबर.
माझी एनर्जी जर क्लिअर असेल तर समोरच्याला मी काय करू शकतो, हील करू शकतो.
बरोबर आहे.
ठीक आहे. आणि हे हिलिंग होतं का, तर हो, शंभर टक्के होतं.
हां.
म्हणजे हे मी जेव्हा अनुभवलं, म्हणजे पहिलं मला पण विश्वास बसला नाही की खरंच एक एक सव्वा तासात, म्हणजे आठ दिवसात पंधरा दिवसात झाला असतं तर गोष्ट वेगळी होते, किंवा एक दोन दिवसात झाला तर गोष्ट वेगळी होते, म्हणजे थोडा थोडा फरक पडला.
हां. हं.
परंतु एक ते सव्वा तासात जी मुलगी असं वाटत होतं की आता नेऊन हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागेल, अशी मुलगी एक सव्वा तासानंतर नॉर्मल खेळायला लागली, हा माझ्यासाठी सुद्धा चमत्कार होता.
हं. खरोखर.
आणि तो जेव्हा चमत्कार, जसं बोलतात ना की चमत्काराला नमस्कार केला जातो, तसं जेव्हा मिसेसने समोरून जेव्हा घरात घडलेला चमत्कार बघितला तेव्हापासून ती या गोष्टीवरती विश्वास ठेवायला लागली.
हं. अच्छा.
आणि तेव्हापासून ती म्हणजे आधीपासून मला साथ देत नव्हती भले, परंतु एक गोष्ट ही होती की मला विरोध पण करत नव्हते, ठीक आहे.
हां, बरोबर.
परंतु हे जेव्हा तिला समजलं, हे जेव्हा तिने स्वतःहून बघितलं, तेव्हापासून ती पण मला सपोर्ट करायला लागली.
प्रत्यक्ष बघितलं. अच्छा.
काही प्रॉब्लेम असे असतात की जे लगेच सुटणारे प्रॉब्लेम असतात, परंतु काही प्रॉब्लेम असे असतात की त्याला वेळ लागतो.
बरोबर.
आणि आज जर बघितलं तर आजकाल लोकांचं कसं झालंय की लगेच रिझल्ट पाहिजे.
पटकन पाहिजे, बरोबर.
हा म्हणजे
वेळ नाहीये कोणाकडे, सगळ्यांना घाई आहे की पटकन हवं.
हा सगळ्या सगळ्यांना जे काय लगेच इन्स्टंट पाहिजे.
हो.
त्यामुळे काही रिझल्ट लगेच येऊ शकतात, काही रिझल्टला वेळ लागू शकतो.
वेळ लागू शकतो.
परंतु बरेचसे लोक कसं एकदा ट्राय करतात, दोनदा ट्राय करतात आणि म्हणतात काही नाही, काय होत नाही, असे पण लोक असतात.
हां.
परंतु त्याला जर कन्सिस्टंटली जर फॉलो केलं तर होतं. काही रिझल्ट तीन दिवसात पण मिळू शकतात, काही तीन तासात पण मिळू शकतात, काही तीन वर्ष पण लागू शकतात.
मग मला तुम्हाला तेच विचारायचं आहे की आमचे एवढे सगळे प्रेक्षक तुमचा हा व्हिडिओ बघतायत, तर यांना तुम्ही मार्गदर्शन करू शकता का? म्हणजे कोणाला काही प्रश्न असतील किंवा कोणाला काही ऑनलाईन मार्गदर्शन हवं असेल या बाबतीत, की आपण दुसऱ्यासाठी हिलिंग कसं करायचं किंवा आपण दुसऱ्यासाठी हे टेक्निक कसे वापरायचे, याच्याबाबत तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता का?
नक्कीच नक्कीच मॅडम. परंतु एक मी सजेशन देईन म्हणजे त्यांना सुद्धा आणि सगळ्यांना सांगेन की दुसऱ्यासाठी करण्याआधी पहिलं आपण स्वतःसाठी विचार करू.
हां. बरोबर.
मी स्वतः पहिलं ते वापरून बघतो.
हां.
स्वतःच जर वापरलेला अनुभव असेल तर तुम्ही दुसऱ्यासाठी करायला इलिजिबल होऊ शकता किंवा तुम्ही स्वतः तयार होऊ शकता दुसऱ्यासाठी करायला, ते पण करू शकतो आपण.
अच्छा.
आणि जर बघितलं तर आतापर्यंत आपण फक्त मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर ह्या रिजनमध्ये फक्त काउन्सिलिंग करत होतो, म्हणजे ऑफलाईनच जास्त काउन्सिलिंग होत होत्या.
हां. बरं.
परंतु आता जर बघितलं तर आपले व्हिडिओज ऑल ओव्हर महाराष्ट्र, म्हणजे पुणा असेल, रत्नागिरी असेल, सातारा असेल, सांगली, कर्नाटकापासून बऱ्याच महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आपले व्हिडिओ काय बघितले जातात आणि तिकडून पण काउन्सिलिंग येतात आणि त्या काउन्सिलिंग पण आपल्या ऑनलाईन काउन्सिलिंग होतात आणि त्याच्याने पण खूप सारे फरक पडलेले आहेत.
हं. हं.
म्हणजे सुरुवातीला मी माझे जो फ्रेंड सर्कल होता किंवा मित्रपरिवार होता त्यांच्यामधल्या काउन्सिलिंग होत होत्या, परंतु आता वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या जे चांगल्या चांगल्या क्षेत्रामधले लोक त्यांनी सुद्धा आपल्याकडून काउन्सिलिंग घेतले आहे.
बरोबर.
म्हणजे जसं आता तुम्ही स्वतः इंजिनियर आहात, काही म्हणजे डॉक्टरने आपल्याकडून काउन्सिलिंग घेतले आहेत, त्याच्यानंतर एका शिक्षकांनी पण आपल्याकडून काउन्सिलिंग घेतले आहे, बिझनेसमॅननी काउन्सिलिंग घेतलेलं आहे, ॲडव्होकेटनी सुद्धा आपल्याकडून काउन्सिलिंग घेतलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे असं वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या कॉर्पोरेट क्षेत्रातल्या व्यक्तींनी सुद्धा आपल्याकडून काउन्सिलिंग घेतलेलं आहे, ऑफलाईन सुद्धा आणि ऑनलाईन सुद्धा.
हं, हं. अच्छा.
आणि खूप साऱ्या लोकांना म्हणजे छोटे मोठे फरक तर खूप लोकांना पडलेले आहेत, परंतु मोठे बदल जर बघितलं तर ते सुद्धा आपण म्हणजे dipretion च्या केसेस सुद्धा आपण हँडल केले आहेत.
हां.
बरेचसे केसेस आपल्या युट्यूब चॅनलवरती आहेतच.
हो, हो, हो. आणि लोकांचे अनुभव पण त्याच्यामध्ये मांडलेले आहेत.
बरोबर.
तर मला प्रेक्षकांना हे सांगावंसं वाटतं की तुम्ही अनंत सरांच्या चॅनलला यशस्वी काउन्सिलिंगला नक्की फॉलो करा. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे डिटेल्स मिळतील. अनंत सरांना तुम्ही प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट करू शकता. खाली दिलेल्या फोन नंबरवर कृपया त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. धन्यवाद सर, आपण इथे आलात, आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्यासाठी खूप खूप आभार.
धन्यवाद.